नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होण्याचं स्वप्न जर कधी तुम्ही बघत असाल तर आज आपण अशा दोन पॉवरफुल trading स्ट्रॅटेजीबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्हाला बाजारामध्ये मोठी संधी मिळवून देऊ शकतात. चांगल्या अपॉर्च्युनिटीज trading साठी, swing trading साठी तुम्हाला मिळू शकतात, पोझिशनल trading साठी अपॉर्च्युनिटीज मिळू शकतात. फिफ्टी टू वीक हाय आणि मल्टी इयर breakout strategy आपण आज बघणार आहोत. या स्ट्रॅटेजी वापरून तुम्ही रेग्युलर प्रॉफिट मिळवू शकता, हे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. कुठल्याही स्टॉकची रेकमेंडेशन या व्हिडिओमध्ये नाही आहे. आपण टोटल कंटेंट जे आहे ते फक्त एज्युकेशनल पर्पजने बघणार आहोत. मी जे पण स्टॉक दाखवणार आहेत त्याच्यामध्ये मी स्वतः इन्व्हेस्ट केलेलं नाही आहे आणि कदाचित करणारही नाही, परंतु हा फक्त तुम्ही एज्युकेशनल पर्पजने हा व्हिडिओ बघायचा आहे. ब्रेकआउट म्हणजे काय, त्याचे फायदे काय आहेत, ब्रेकआउट कसं ओळखायचं, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर तुमच्या trading च्या प्रवासामध्ये एक नवीन दिशा देण्यासाठी तयार व्हा. व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करून बघू नका. व्हिडिओमध्ये आपण फिफ्टी टू वीक हायच्या जवळ असलेले स्टॉक्स कसे शोधायचे, fifty two week high breakout झालेले स्टॉक्स शोधणारे स्कॅनर्स आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत, परंतु आजचं हे जे scanner आपण बनवून बघणार आहोत तर ते ॲडव्हान्स लेवलचं scanner आहे. फिफ्टी टू वीक हायपासून पाच टक्के खाली असलेले स्टॉक्स किंवा दहा टक्के खाली असलेले स्टॉक किंवा मल्टीइयर ब्रेकआउटपासून पाच टक्के खाली असलेले स्टॉक्स आणि दहा टक्के खाली असलेले स्टॉक्स कसे शोधायचे आणि ते आपल्या वॉचलिस्टमध्ये लावून त्यांचं ॲनालिसिस कसं करायचं, तर ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण शिकणार आहोत. scanner बनवून बघणार आहोत. scanner तुम्हाला आपण वापरण्यासाठी देणार आहोत. डिस्क्रिप्शन लिंकमध्ये त्या scanner ची लिंक आपण देणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा, महत्त्वपूर्ण स्ट्रॅटेजी आहे, समजून घ्या. swing trading च्या दृष्टिकोनातून तुम्हाला चांगले पैसे मिळवून देऊ शकते अशी ही स्ट्रॅटेजी आहे. चला आपण आपला व्हिडिओ सुरू करू. सर्वप्रथम फिफ्टी टू वीक हाय किंवा मल्टी इयर ब्रेकआउट ही स्ट्रॅटेजी का फायद्याची आहे आपण ते बघितलं पाहिजे. फिफ्टी टू वीक हाय झाल्यानंतर तो कसा शोधायचा याच्यासाठी आपण दोन एक व्हिडिओ बनवलेले आहेत आपल्या चॅनलवर, त्यांची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्याच्यामध्ये एकदम डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, बेसिक माहिती आहे थोडीशी आणि एक्झाम्पलच्या साहाय्याने समजून सांगितलेलं आहे. तुम्ही ते व्हिडिओ पण जरूर बघा. आणि आजचं हे जे scanner आपण ॲडव्हान्स scanner जे ते बनवतोय, सर्वात महत्त्वाचा फायदा काय असतो तर फिफ्टी टू वीकमध्ये आपल्याला मोमेंटमचा फायदा घ्यायचा असतो. मोमेंटम म्हणजे काय, तर ह्या ब्रेकआउट नंतर एक चांगली प्राईसची मुवमेंट होऊ शकते आणि एकदम कमी कालावधीमध्ये होऊ शकते, म्हणून आपल्याला ही स्ट्रॅटेजी मार्केटमध्ये वापरायची. बरेचसे इन्स्टिट्यूशनल ट्रेडर्स, रिटेल ट्रेडर्स या ब्रेकआउटची वाट बघत असतात आणि त्या ठिकाणी रेजिस्टन्स ब्रेक झाल्यानंतर बाईंगच्या अपॉर्च्युनिटी शोधत असतात.
तर जेव्हा एखादा स्टॉक फिफ्टी टू वीक हायला पार करतो तेव्हा ते स्टॉक्स एकदम Strong मोमेंटम दाखवतात आणि खरेदीदार जे असतात म्हणजे बायर्स असतात तर त्यांच्या आत्मविश्वास त्याच्यामध्ये दिसत असतो. मोठमोठ्या चांगल्या कॅन्डल्स बनत असतात. अशा वेळी स्टॉक आणखी चांगला वाढण्याची शक्यता असते, ज्यामुळे ट्रेडरला चांगला नफा होण्याची संधी असते. फिफ्टी टू वीक हाय गाठलाय म्हणजे तो खालून वरती येतोय, हायच्या जवळ येतोय, म्हणजे त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह सेंटिमेंट आहे आणि त्याच्यामुळे बायर्स जे आहेत त्याच्याकडे आकर्षित होत असतात आणि किंमत त्याच्यामध्ये आणखी चांगली वाढू शकते. फिफ्टी टू वीक हाय जवळ स्टॉक जेव्हा येतो तर तेव्हा ट्रेंडची कन्फर्मेशन ऑलरेडी झालेली असते की तो स्टॉक अप ट्रेंडमध्ये आहे, त्याच्यामुळे मार्केट ट्रेंड प्रस्थापित झालेला आहे आणि त्याच्यानुसार trading जो आहे तो करू शकतो. आणि फिफ्टी टू वीक हाय किंवा मल्टी इयर ब्रेकआउट जे आहेत तर ते झाले तर त्याचा अर्थ असा आहे की तर कदाचित त्याच्यामध्ये लॉंग टर्म अप ट्रेंडची सुरुवात जी ती होऊ शकते, ही पण एक पॉसिबिलिटी असते. म्हणून आपण याच्यामध्ये swing trading किंवा positional trading जे आहे ते करायचं असतं. आणि खूप कालावधीनंतर जेव्हा हा ब्रेकआउट होतो त्यावेळेला चांगलं मोठं प्रॉफिट मिळण्याची शक्यता जी ते आपल्याला याच्यामध्ये असते, त्याच्यामुळे आपण ह्या असल्या ब्रेकआउटच्या ठिकाणी trading जे आहे ते करायलाच पाहिजे. तर चला आपण आता trading व्ह्यूवर आलेलो आहोत आणि काही स्टॉक्सची उदाहरणं बघणार आहोत आपण. फिफ्टी टू वीक हाय आणि मल्टी इयर ब्रेकआउट झाल्यानंतर स्टॉकमध्ये कशी Strong मुवमेंट येते ते आपण याच्या ठिकाणी बघूयात. तर हा इक्लेअर्सचा चार्ट आहे. या इक्लेअर्सच्या चार्टमध्ये ह्या ठिकाणी हा स्टॉक आपल्या scanner मध्ये आलेला असणार आहे आणि ब्रेकआउट झाल्यानंतर पण आपल्याला दिसू शकतो, ह्या दिवशी सुद्धा तो आपल्याला दिसू शकतो. त्याच्यानंतर स्टॉकमध्ये जर कधी आपण थोडंसं दोन तीन आठवड्यांचा विचार केला तर आपल्याला दहा टक्के प्रॉफिट जे ते मिळालेलं आहे. त्यानंतर जर समजा थोडंसं पोझिशनलचा विचार केला तर तीस टक्केपर्यंत आपल्याला प्रॉफिट जे ते मिळालेलं आहे. दुसरा स्टॉक बघूयात आपण. काही उदाहरणं जी आहेत ती लेटेस्ट आहेत, काही उदाहरणं थोडीशी जुनी घेतलेली आहे. स्ट्रॅटेजी समजून सांगणं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. तर हा फिफ्टी टू वीक हाय आहे आणि त्याच्यानंतर इथं ब्रेकआउट आहे. ह्या कॅन्डलला आपल्याला स्टॉक जो येतो आपल्या scanner मध्ये आला पाहिजे तर तो येणार. तर ब्रेकआउट झाला आहे, त्याच्यानंतर साठ टक्के सत्तर टक्क्यापर्यंत मुवमेंट आपल्याला मिळालेली आहे. पोझिशनल ट्रेड एक छान झालेला आहे. जे एस डब्ल्यू होल्डिंग हा सुद्धा एक स्टॉक आहे, याच्यामध्ये बघा चांगली मुवमेंट आलेली आहे. हा एक फिफ्टी टू वीक हाय आहे बनलेला चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आणि वीकली कॅन्डल आहे आणि त्याच्यानंतर हा ब्रेकआउट झालेला आहे. आपल्याला ह्या कॅन्डलला स्टॉक आला पाहिजे, ह्या कॅन्डलला सुद्धा स्टॉक आपल्याकडे scanner मध्ये आला पाहिजे तर तो बरोबर येणार. तर त्याच्यानंतर नऊ आठवड्यांमध्ये एकशे एकोणचाळीस टक्के आणि तीस आठवड्यांमध्ये जवळजवळ स्टॉकने पैसे जे आहेत ते ट्रिपल केलेले आहेत, दोनशे सतरा टक्के जो आहे तो गेलेला आहे. असं क्वचित स्टॉक्समध्ये होतं, परंतु आपल्याला माहिती असावी म्हणून हे उदाहरणं घेतलेले आहेत. आता ओळखीचा स्टॉक आहे एक एस्कॉर्ट्स एस्कॉर्ट ऑटो कंपनी आहे. याच्यामध्ये बघा हा फिफ्टी टू वीक आहे. आपल्याला ह्या कॅन्डलमध्ये किंवा ह्या कॅन्डलची ही जी वीकली कॅन्डल आहे याच्या दिवसांमध्ये डेली स्कॅन आपण जर कधी केला तर तो ह्या ठिकाणी असताना तो आपल्याला मिळणार आहे. तर ह्या ठिकाणावरून जवळजवळ सहा आठवड्यांमध्ये याच्यामध्ये चोवीस टक्के प्रॉफिट जे ते झालेलं आहे. उदाहरणं जुनी आहेत, याच्यामध्ये ट्रेंड कोणता सुरू आहे सध्या हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग असतो. आता हा पुढचा स्टॉक आहे H D F C A M C, हा फिफ्टी टू वीक हाय आहे. ह्या वीकला ह्या वीकला आपल्याला स्टॉक scanner मध्ये येणार आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये बघा दोन आठवड्यांमध्ये प्रॉफिट जे आहे ते सहा टक्के आणि एक पाच ते सात आठवड्यांचा विचार केला तर अकरा टक्केपर्यंत प्रॉफिट जे आहे ते आपल्याला होत आहे.
ओलेक्ट्रा ग्रीन टेक याच्यामध्ये बघूयात आपण, हा फिफ्टी टू वीक हाय बनवलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला scanner मध्ये येणारे स्टॉक आणि याच्यानंतर स्टॉकमध्ये दुसऱ्या आठवड्यामध्येच वीस टक्के मुवमेंट आलेली आहे आणि एक पाच ते सहा आठवड्यांमध्ये चाळीस टक्केपर्यंत मुवमेंट आलेली आहे. ॲस्ट्राझेनिका, ॲस्ट्राझेनिकामध्ये काय झालेलं आहे बघा, ही पण रिसेंटच उदाहरण आहे. ह्या ठिकाणी फिफ्टी टू वीक हाय बनलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी ब्रेकआउट आलेला आहे. ह्या scanner मध्ये ह्या दिवशी आपल्याला scanner मध्ये मिळेल स्टॉक. त्याच्यानंतर ह्या ठिकाणावरून ब्रेकआउट लेवलपासून चोवीस पंचवीस टक्केपर्यंत स्टॉक गेलेला आहे. श्याम मेटॅलिक्स याच्यामध्ये बघा, हा फिफ्टी टू वीक हाय आहे. एक चांगलं trading जे आहे तुम्ही याच्यामध्ये करू शकता swing trading नुसार आणि पोझिशनल trading नुसार. वीकली टाईम फ्रेम घेतली तर आपण पोझिशनल trading साठी चांगले स्टॉक्स जे ते आपल्याला मिळू शकतात. आणि हे बघा ह्या ठिकाणी चोवीस टक्के प्रॉफिट जे ते आपल्याला एक सात ते आठ आठवड्यांमध्ये जे ते होत आहे. दाल भारत, असे असंख्य उदाहरणं आपण बघू शकतो. हा स्टॉक टाईट रेंजमध्ये ट्रेड करत होता, पण परंतु फिफ फिफ्टी टू वीक हाय जो आहे तो सुद्धा खालीच होता. आणि हा स्टॉक जो होता आपल्याला ह्या दिवशी येणार, ह्या दिवशी येणार, ह्या दिवशी येणार आणि त्याच्यानंतर इथं ब्रेकआउट होतोय. आपण चांगला ट्रेड प्लॅन करू शकतो या दोन तीन आठवड्याच्या कालावधीत. आणि दहा टक्के मुवमेंट जी ती अजून त्यांनी दिलेली आहे. ऑल टाईम हाय असेल कदाचित, हा नाही, ऑल टाईम हाय इथं वरती आहे, तर ह्या इथंपर्यंत तो जाऊ शकतो. असे पोटेन्शियल ब्रेकआउट जे ते आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतात. ई आय एच हॉटेल याच्यामध्ये बघा एक सुंदर ब्रेकआउट आलेला आहे. फिफ्टी टू वीक हाय आहे, हा ऑल टाईम हाय ब्रेकआउट आहे. Fifty two week high breakout सुद्धा आहे तोच, आणि त्याचं ब्रेकआउट जे ते झालेलं आहे. ही कॅन्डल बनलेली आहे, परंतु ह्या कॅन्डल बनत असताना ज्या दिवशी क्लोज होईल त्याच्या खाली, तर त्यावेळेस आपल्याला वीकली जरी टाईम फ्रेम असली आपल्या scanner ची तरीसुद्धा त्याच्यामध्ये तो आपल्याला दिसणार आहे. आणि दररोज आपण स्कॅन करू शकतो आणि दररोज आपल्याला हे स्टॉक्स जे ते मिळू शकतात. परंतु क्लोज वरती झाल्यानंतर आपल्याला स्टॉक या scanner ने मिळणार नाही आहे. तुम्हाला जर कधी क्लोज वर झालेले स्टॉक पाहिजे असतील तर त्याच्यासाठी scanner जे ते वेगळं बनवून बघितलेलं आपण, त्याचे दोन व्हिडिओ बनवले, तुम्ही ते बघू शकता. याच्यानंतर बघा साधारणतः सत्तर टक्क्यापर्यंत मुवमेंट जी ती आलेली आहे. ह्याच्यामध्ये फास्ट मोमेंटम जे ते येऊ शकते ह्या ब्रेकआउट स्ट्रॅटेजीनुसार, म्हणून आपल्याला ही स्ट्रॅटेजी जी ती आपण निवडलेली trading साठी किंवा अभ्यासासाठी. तर बरेचसे फॅक्टर्स असतात ह्या ठिकाणी. ब्रेकआउट लेवल जी ती चांगली असते, खूप लोक याच्यामध्ये वाट बघत असतात म्हणून ते ह्या ठिकाणी एंट्री घेतात. त्यानंतर जे लोकांना वाटतं की ह्या ठिकाणी रेजिस्टन्स आहे, इथून स्टॉकची प्राईस खाली जाईल, जे विकतायत तर त्या विकणाऱ्यांचे सेलर्सचे इथं स्टॉप लॉस असतात, तर ते स्टॉप लॉस ट्रिगर होतात आणि मोठमोठ्या कॅन्डल जे आहेत ते बनायला लागतात. तर असाही त्याच्यामध्ये एक फायदा होतो. ह्या स्टॉकमध्ये नाही आहे तसं price action, परंतु बऱ्याच स्टॉक्समध्ये किंवा बऱ्याच छोट्या टाईम फ्रेममध्ये तसे गोष्टी ज्या त्या घडत असतात. आता काही जुने ब्रेकआउट आपण बघूयात, काही मल्टी इयर ब्रेकआउट असतात. आता हा बघा, हा दोन हजार बावीसमधला हाय आहे, हा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. ह्या दोन तीन कॅन्डलमध्ये scanner मध्ये स्टॉक येईल. मल्टी इयर ब्रेकआउटचं scanner जर कधी टाकलं तर दोन scanner आहेत, एक फिफ्टी टू वीक हायचा आपल्याला scanner बनवता येईल आणि मल्टी इयरचं scanner आपल्याला बनवता येईल. पाच टक्के खाली असलेले स्टॉक्स बनवता येतील, शोधता येतील आणि दहा टक्के खाली असलेले स्टॉकसुद्धा शोधता येतील. तर तशा पद्धतीने आपण scanner जे ते बनवून बघू शकता. तर या ठिकाणी बघा चांगलं एक प्राईस मुवमेंट जी ती झालेली आहे. हा जो एक ऑल टाईम हाय होता तर तो सुद्धा ब्रेकआउट मिळालेला आहे, तर त्याच्यानंतर सुद्धा प्राईसमध्ये चांगली मुवमेंट जी ती आलेली आहे. हा एक आहे मिंडा कॉर्पोरेशन, याच्यामध्ये हा फिफ्टी टू वीक हाय किंवा मल्टी इयर हाय ब्रेकआउट आहे आणि तो ह्या ठिकाणी बावीसमधला हाय तेवीसमध्ये ब्रेकआउट झालेला आहे. ह्या सगळ्या कॅन्डल्स ज्या आहेत त्या आपल्या scanner मध्ये येतील, त्याच्यानुसार आपण price action स्टडी करू शकतो. आणि त्याच्यानंतर बघा प्राईसमध्ये मुवमेंट कशी आलेली आहे. ट्रेंडसुद्धा आपल्या साईडनी जो येतो असला पाहिजे. ही बाईंगसाठीची स्ट्रॅटेजी आहे, सेलिंगसाठी नाही आहे. त्याच्यामुळे अप ट्रेंडमध्ये असलेले स्टॉक्स जे आहेत ते आपल्याला चांगले प्रॉफिट देऊ शकतात, सेलिंगसाठी ही स्ट्रॅटेजी नाही आहे. तर हा बघा, हा मल्टी इयर ब्रेकआउट आहे. एकवीसमधला हाय जो आहे तो ह्या ठिकाणी तेवीसमध्ये ब्रेकआउट होतोय आणि त्याच्या ह्या तीन चार कॅन्डल्समध्ये तो आपल्याला दिसतोय आणि त्याचा आपण चांगला अभ्यास करू शकतो, फंडामेंटलचा अभ्यास करू शकतो, घाई नसते आणि मग पोझिशनल ट्रेड जो आहे तो आपला चांगला बनतोय. मिंडा कॉर्पमध्ये सुद्धा चांगला पोझिशनल ट्रेड मिळतोय, शोभामध्ये सुद्धा चांगला पोझिशनल ट्रेड जो तो मिळतोय. आणि एक आणखी बघूयात मल्टी इयर ब्रेकआउट. हा बघा, एन एम डी सीचा बावीसमधला हाय आहे, त्याच्यात जवळजवळ तेवीसमध्ये हाय बनवलेला आहे आणि त्याच्यानंतर हा तेवीसमध्येच हा ब्रेकआउट झालेला आहे आणि त्याच्यानंतर चांगला पोझिशनल ट्रेड जो आहे तो मिळालेला आहे. आणखी काही मल्टी इयरचे ब्रेकआउट्स आहेत. हा बघा, हा एक स्टॉक आहे गोदरेज ॲग्रोवेट, हा फिफ्टी टू वीक हाय आहे, हा मल्टी इयर हाय आहे. तर ह्या ठिकाणी ब्रेकआउट होतोय, ह्या कॅन्डल्समध्ये आपल्याला तो मिळणार आहे स्टॉक scanner मध्ये. आणि याच्यानंतर बघा चांगली पोझिशनल मुवमेंट जी आहे ती चार ते पाच आठवड्यांमध्ये चाळीस टक्क्यापर्यंत मुवमेंट आलेली आहे. रँडम मी स्टॉक सिलेक्ट केलेले आहेत, जे चांगले वाटले तुम्हाला समजतील सोपे असे स्टॉक्स जे ते निवडलेले आहेत. हा बघा, हा मल्टी इयर हाय आहे, ही लाईन ड्रॉ केलेली आहे, तर तो ब्रेकआउट जो आहे तो झालेला आहे आणि त्याच्यानंतर पोझिशनल प्रॉफिट जे आहे ते बघा पाचशे टक्के, साडेपाचशे टक्के म्हणजे जवळजवळ पाच पट झालेले आहेत पैसे. त्यानंतर जे के टायर्स, ज्यावेळेला ट्रेंडिंग मार्केट असतं तेव्हा ही स्ट्रॅटेजी जी ती खूप बेनिफिशियल असणार. डाऊन ट्रेंडमध्ये ह्या स्ट्रॅटेजीने आपण विचारही करायचा नाही आहे. ओव्हरऑल मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये असेल तेव्हा आपण शक्यतो ह्या स्ट्रॅटेजीचा वापर नाही करायचा आहे. परंतु काही काही स्टॉक्स जे आहेत ते ब्रेकआउट देतात आणि तरीसुद्धा वरती जातात, Strong फंडामेंटल असतात अशा स्टॉक्सचे. तर आपण रिस्क मॅनेजमेंट करून प्रॉपर trading जे आहे ते कधीही करू शकतो. मल्टी इयर हाय आहे, ह्या इथं आपल्याला स्टॉक मिळणार आहे, इथं ब्रेकआउट झालेला आहे, इथं सुद्धा झालेला आहे, इथं सुद्धा झालेला आहे ब्रेकआउट आणि त्याच्यानंतर पोझिशनल चांगलं टार्गेट जे ते मिळालेलं आहे. सिरमा, हे बघा, हा फाईव्ह इयर्सचा हाय आहे, शकतो फाईव्ह इयर हायचं पण scanner बनवू शकतो आपण. आणि हा फिफ्टी टू वीक हाय आहे, हा ब्रेकआउट होतोय, हा सुद्धा ब्रेकआउट होतोय. वॉच करायचं आहे याच्यामध्ये काय होतंय. ठीक आहे, आता रिसेंट काही बघूयात आपण. त्याच्यातला स्टॉक जो आहे तो बघा, हा आनंद राठी आहे, ह्या ठिकाणी तो आलेला आहे. ठीक आहे, scanner मध्ये ह्या ठिकाणी दिसणार आहे आपल्याला, हा फिफ्टी टू वीक हाय आहे. त्याच्यानंतर रामको सिमेंट, हा सुद्धा मल्टी इयर आणि हा फिफ्टी टू वीक हाय आणि त्याच्यामध्ये ह्या दोन कॅन्डलमध्ये आपल्याला स्टॉक जो आहे तो दिसणार. त्याच्यानंतर आपण स्विंग trading साठी घेणार, नऊ टक्के दहा टक्केपर्यंत प्रॉफिट जे ते मिळू शकते. असाही इंडिया हा नुकताच आलेला स्टॉक आहे, ब्रेकआउट झालेला आहे, मार्केटची डायरेक्शन महत्त्वाची आहे. हा सुद्धा आत्ता सध्या ब्रेकआउट झालेला आहे. क्लोजिंग जे ते वरती झाले त्याच्यामुळे हा आपल्या स्टॉक scanner मधून गायब होणार, परंतु दोन तीन दिवस आधी आपल्याला तो त्या scanner मध्ये डेली स्कॅनमध्ये जो येतो दिसणार आपल्याला. डेली म्हणजे वीकलीचा scanner, परंतु ह्या दिवसांमध्ये तो दिसणार आहे आपल्याला. पी ई एल हे बघा, ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या दिवशी तो आपल्या scanner मध्ये येणार. फिफ्टी टू वीक हाय आहे, तो ब्रेकआउट होतोय नुकताच. जिलेट, जिलेटमध्ये सुद्धा हा फिफ्टी टू वीक हाय इथं या दोन तीन कॅन्डल्समध्ये तो दिसणार आहे आपल्याला. आपण त्याचं trading जे ते प्लॅन करू शकतो. फोर्टिस या ठिकाणी बघा, हा fifty two week high आहे. इथं या दोन तीन कॅन्डल्समध्ये तो आपल्याला दिसणार. त्याच्यानंतर swing trading जो आहे तो होऊ शकतो पाच दहा टक्क्यांसाठी. टोरेंट फार्मा हा अजून ब्रेकआउट झालेला नाही आहे, परंतु तरी आपल्या scanner मध्ये जो आहे तो आलेला आहे. Torrent Pharma fifty two week high त्यानंतर ह्या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यानंतर शेवटचा स्टॉक बघूयात आपण, दीपक फर्टिलायझर. या ठिकाणी fifty two week high आहे किंवा लाईफ टाईम हाय आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर ह्या दिवसांमध्ये तो आपल्याला मिळालेला आहे. ह्या दोन कॅन्डल्समध्ये सुद्धा तो मिळाला असू शकतो. आणि त्याच्यानंतर स्विंग ट्रेड आपण प्लॅन केला असता तर सतरा टक्केपर्यंत प्रॉफिट जे आहे ते एक चार पाच आठवड्यांमध्ये जे ते झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ही एकदम पोटेन्शियल breakout strategy आहे. तर आता आपल्याला खरं scanner जे ते बनवून बघायचं आहे. आता कसं scanner बनवायचं आपल्याला ते बघून घ्या. तर आता सर्वात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, हा fifty two week high आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा स्टॉक जो आहे तो कुठे मिळाला पाहिजे, तर ह्या दोन कॅन्डल्समध्ये मिळाला पाहिजे. जर समजा ही किंमत जी आहे ती दोनशे रुपये आहे, तर आपल्याला हा स्टॉक जो आहे तो दहा टक्के म्हणजे किती, एकशे ऐंशी रुपये, ते ह्या दोनशे रुपये ह्या रेंजमध्ये तो स्टॉक जो आहे तो आपल्याला मिळाला पाहिजे, बरोबर. तर तो स्टॉक दहा टक्केच्या आतच्या रेंजमध्ये आहे असं आपण त्याला म्हणू आणि तो आपल्याला स्कॅन जो आहे तो करता येऊ शकतो. असे स्टॉक जर आले तर आपण त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित करू शकतो आणि त्याच्यामध्ये trading जे ते swing trading जे ते करू शकतो. तर ह्या एकशे ऐंशी ते दोनशेच्या रेंजमधले स्टॉक मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला काय पाहिजे, तर हे दोनशे divided by one eighty, one point one याच्यापेक्षा कमी पाहिजे हे अंतर. म्हणजे आता बघूयात आपण, मी कॅल्क्युलेटर ओपन केलेलं आहे. Two hundred divided by one eighty हे अंतर किती येतं आहे, वन पॉईंट वन असं येतं आहे. ठीक आहे, म्हणजे बरोबर ह्याच्यापेक्षा लहान पाहिजे ते अंतर, म्हणून त्याच्यामुळे आपण वन पॉईंट वन घेतला. ठीक आहे, आता परत एकदा बघूयात आपण, two hundred divided by one ninety आपण जर कधी घेतलं तर किती येतं, वन पॉईंट झिरो फाईव्ह. ही किंमत जी आहे ती वन पॉईंट वनपेक्षा लहान आहे, कमी आहे, छोटी आहे, म्हणजे तो स्टॉक एकशे नव्वद रेंजमध्ये असेल तेव्हा तो आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, असंच आपण बघूयात परत एकदा, two hundred divided by one ninety eight म्हणजे फक्त एक टक्का खाली असलेला, हे बघा वन पॉईंट झिरो वन म्हणजे हा वन पॉईंट वनपेक्षा लहान आहे, म्हणून एकशे अठ्ठ्याण्णव प्राईज असलेले स्टॉकसुद्धा आपल्या scanner मध्ये येतील. दहा टक्के खाली असलेले स्टॉक जे आहेत ते खूप सारे येतात. जर समजा आपण वन पॉईंट झिरो फाईव्ह असं जर कधी केलं तर आपल्याला फक्त पाच टक्के खाली असलेले स्टॉक्स जे ते मिळतील, म्हणजे वन एटी वन नाईंटी ते टू हंड्रेडच्या आतमधले स्टॉक्स जे ते आपल्याला मिळतील. असं scanner जे ते आपण आता बनवून बघू. तुम्ही हे scanner पण स्वतः बनवून बघा. chartink च्या वेबसाईटवर आलेलो आहोत. हे असं scanner जे आहे ते बरेचसे scanner अवेलेबल आहेत, परंतु ते खूप चुकीचे स्कॅनर्स आहेत आणि काही काही वेगवेगळ्या कंडिशन्स त्याच्यामुळे टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते scanner जे आहेत ते तेवढे काही रिलायबल नाही आहेत, म्हणून आपण scanner जे ते बनवतोय. आपण निफ्टी फाईव्ह हंड्रेडचे स्टॉक्स घेऊयात. आता हे बनवण्याच्या आधी आपल्याला काय करावं लागणार आहे, एक कस्टम इंडिकेटर बनावं लागणार आहे आपल्याला. फिफ्टी टू वीक हायची रेंज जी ते आपल्याला डिफाईन करावी लागणार आहे आधी. तर त्याच्यासाठी आपण पहिले फिफ्टी टू वीक हायची कस्टम इंडिकेटर जे ते बनवू. कस्टम इंडिकेटरचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. कस्टम इंडिकेटर म्हणजे काय त्याच्यामध्ये त्याची डिटेल माहिती दिलेली आहे. आपल्याला फिफ्टी टू वीक हायची रेंज आपल्याला पहिले डिफाईन करायची, त्याच्यासाठी आपण सुरुवातीला एक मॅक्स नावाचं फंक्शन आहे तर ते घेऊयात आपण, आणि फिफ्टी टू वीक असं आपण याच्यामध्ये करूयात. आणि इथं जे येते आपल्याला हायबद्दल करायचं आहे म्हणून आपण इथं हाय घेतलेलं आहे. ह्या कस्टम इंडिकेटरने आपण काय शोधू शकतो तर फिफ्टी टू वीक हाय जो स्टॉक आहे, मागच्या बावन्न आठवड्यातला जो हाय आहे तर तो हाय ह्याच्याने डिफाईन होईल. याला सेव्ह करू आपण आणि याला नाव देऊ फिफ्टी टू वीक हाय आणि सेव्ह करू. आता हे फिफ्टी टू वीक हाय आपलं कस्टम इंडिकेटर तयार झालेलं आहे. आता आपण त्याचा इथं वापर करू. आपल्याला काय पाहिजे, सुरुवातीला आपण ब्रॅकेट घेऊयात. एक ब्रॅकेट घेऊन आपल्याला कस्टम इंडिकेटरमधलं फिफ्टी टू वीक ब्रॅकेट घेतल्यानंतर आपण काय घेऊयात, फिफ्टी टू वीक हाय जर कधी आपल्याला सापडत नसेल तर आपण ज्यावेळेस या ठिकाणी नंबरच्या या ठिकाणी क्लिक करतो तर ह्या ठिकाणी आपण जाऊन सर्वात खाली जर कधी गेलो आपण तर आपल्याला इथं फिफ्टी टू वीक हायचं आपलं कस्टम इंडिकेटर जे ते मिळतं. या ठिकाणी आता रिफ्रेश करावं लागेल जरा. सुरुवातीला जर कधी मिळत नसेल तर आपण रिफ्रेश करू शकतो. आपण परत सुरू करूयात scanner. इथं पहिले ब्रॅकेट घेऊयात आपण, ब्रॅकेट, आणि ह्या ठिकाणी आता फिफ्टी टू वीक हाय आपण सर्च करू शकतो. हे बघा फिफ्टी टू वीक हाय, हां, हा डेलीमध्ये नको आहे आपल्याला, वीकलीमध्ये पाहिजे आपल्याला. Weekly fifty two week high या ठिकाणी आपण डिवाइड केलेलं होतं. हां, नंबर नको आहे आपल्याला, आपला क्लोज पाहिजे ह्या ठिकाणी. तुम्ही इथं वीक हायसुद्धा घेऊ शकता. तर क्लोज, आणि हा कसा पाहिजे तर लेस पाहिजे, कशापेक्षा तर नंबर वन पॉईंट वन याच्यापेक्षा लहान पाहिजे. या वन पॉईंट म्हणजे दहा, हे झालं दहा टक्केचं अंतर, दहा टक्के अंतरपेक्षा कमी पाहिजे. आता असे स्टॉक जे आहेत ते दहा टक्क्यापेक्षा लहान म्हणजे मग ते हायच्या वरती गेलेले स्टॉकसुद्धा मिळतील, म्हणून आपल्याला तसं पण नको आहे. म्हणून आपण इथं काय करूयात, डेली क्लोज जो आहे तो घेऊयात आपण. डेली किंवा वीकली क्लोज जो आहे तो कसा पाहिजे आपल्याला, लेस दॅन पाहिजे आपल्याला, कशाच्या तर फिफ्टी टू वीक हायच्या खाली पाहिजे. म्हणजे तो जर समजा हा फिफ्टी टू वीक आहे, जर समजा तो त्याच्या वरती चालला गेला तर तो तसला स्टॉक जो होतो म्हणजे ब्रेकआउट झालेला स्टॉक्स आपल्याला नको आहे. तर त्याच्यासाठी आपण तो फक्त खाली असलेले स्टॉक जे आहेत ते यावे म्हणून, कारण की ही फक्त ही कं ही जर कधी कंडिशन टाकली तर वरती असलेले स्टॉक्स जे आहेत ते सुद्धा येतील, म्हणून आपण ही एक दुसरी कंडिशन जी आहे ती टाकलेली आहे. हे आपलं scanner जे आहे ते तयार झालं. या scanner ला आपण नाव देऊ near fifty two week high breakout stocks share market Marathi. आता हे आपण सबमिट करू. हे आपलं scanner जे आहे ते तयार झालं. ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो की कोणते स्टॉक्स जे ते फिफ्टी टू वीक हायच्या जवळ आहेत आणि ते दहा टक्क्याच्या आतमध्ये आहेत. असे स्टॉक्स जे ते आपण असं scanner जे ते आपण आता तयार केलं. आता हे फिफ्टी टू वीक हायच्या ऐवजी जर समजा तुम्हाला पाच वर्षांचं जर कधी करायचं असेल, पाच वर्षांचा हाय शोधायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही फक्त ह्या ठिकाणी पाच वर्ष म्हणजे बावन्न आठवडे एका वर्षामध्ये, तर पाच वर्षामध्ये साधारणतः दोनशे साठ आठवडे जे ते होतील. या ठिकाणी तुम्हाला दोनशे साठ आकडा टाकावा लागेल. मल्टी इयर टाकायचा असेल तर तुम्ही पाचशे सुद्धा टाकू शकता, म्हणजे मागच्या पाचशे आठवड्यांमधला जो हाय असेल तर तो हाय ब्रेकआउटच्या जवळ आलेले स्टॉक्स जे ते आपल्याला मिळू शकतात. तर असं मल्टी इयर ब्रेकआउटचं सुद्धा तुम्ही scanner जे ते बनवू शकता. तर आता आपण थोडंसं बॅक टेस्टिंग करूयात. हिटाची एनर्जी, हे बघा हा ह्या ठिकाणी जो येतो आलेला आहे दहा टक्क्याच्या आतमध्ये, हा नुकताच त्याचा हाय बनलेला आहे. त्याच्यानंतर हा तर जाऊ द्या, परंतु आता ह्या ठिकाणी लक्ष द्या, एक्झॅक्टली ह्या ठिकाणी हाय बनलेला आहे आणि तो हाय जो येतो ह्या कॅन्डल आपल्याला मिळालेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला स्टॉकमध्ये मोमेंटम जे ते आलेलं आहे. क्राफ्ट्समन ॲटो, हे बघा हा नुकताच आलेला आहे, याच्यामध्ये हा फिफ्टी टू वीक हाय आहे ही रेड कॅन्डल, आणि ही कॅन्डल जी ती दहा टक्क्याच्या आतमध्ये क्लोज होते म्हणून तो आलेला आहे. नुवामा हेल्थ हे बघा, याचा फिफ्टी टू वीक हाय हा दिसतोय, याच्या खाली ही कॅन्डल जी ती आलेली दहा टक्के आतमध्ये आलेली आहे म्हणून हा स्टॉक जो आहे तो दिसतोय. ही कॅन्डल जी आहे ती आलेली नाही आहे कारण की हा स्टॉक जो आहे म्हणजे ही जी प्राईस आहे क्लोजिंग प्राईस ही दहा टक्के याच्यातला आणि याच्यातलं अंतर दहा टक्केपेक्षा जास्त असेल म्हणून ही त्या दिवशी आलेली नाही आहे. हे पण अंतर जास्त आहे दहा टक्केपेक्षा म्हणून आलेली नाही, परंतु हे दहा टक्क्याच्या आतमध्ये ही कॅन्डल म्हणून ही आलेली आहे. हे जे येलो कलरने हायलाईट केलेले आहेत ते स्टॉक जे आहेत ते scanner मध्ये आलेले आहेत. हे बघा, त्याच्यानंतर ऑथम, या ठिकाणी हा ऑथम आहे, हा ऑथम जो येतो continue fifty two week high येतोय म्हणून हा स्टॉक जो येतो रेग्युलर येतोय. तर ह्या ठिकाणी आपलं काय चुकलेलं आहे, तर हा आपण जो इथं वीकली घेतलेला आहे तर हा वन वीक ॲगो आपण असं घ्यायला पाहिजे, तर त्याच्यानंतर तो स्टॉक जो येतो त्याच्यातून कमी होईल. हा वन वीक ॲगो आणि वन वीक ॲगो हे केल्यानंतर तो स्टॉक जो येतो त्याच्यातून कमी झालेला आहे. बघा आता एक्झॅक्टली आपल्याला फक्त फिफ्टी टू वीक हायच्या आतमधले स्टॉक जे आहेत तेच मिळत आहेत. तुम्ही लक्ष द्या नीट, हे बघा एक्झॅक्टली ते स्टॉक ह्या ठिकाणी पण बघा हा फिफ्टी टू वीक हाय होता, हा दहा टक्केच्या आतमधले रेंज होत्या म्हणून हा स्टॉक आलेला आहे. हा पण पतंजली फूड्स हे बघा फिफ्टी टू वीक हाय त्याच्या आतमध्ये ही रेंज आलेली आहे म्हणून आलेला आहे. ह्या ठिकाणी तो आलेला नाही आहे कारण की हा दहा टक्केपेक्षा जास्त अंतर आहे. वेल्सपन ह्या fifty two week high, Shyam Metalics आता परत आलेला आहे. फोर्टिस हे बघा कंटिन्यू मागची कॅन्डल जी ती हाय होती ही आता त्याच्या आतमध्ये क्लोज झालेला आहे. सुंदरम बघा फिफ्टी टू वीक हाय ब्रेकआउटच्या आधी असलेले स्टॉक जे ते आपल्याला याच्यामध्ये मिळत आहेत. हे बघा हा जो आहे तो ह्या हायपेक्षा दहा टक्के आतमध्ये असणार क्लोजिंग म्हणून तो आलेला आहे. सुमिटोमो हा बघा हा फिफ्टी टू वीक हायच्या आतमध्ये आलेला आहे, फिफ्टी टू वीक हायपासून दहा टक्केच्या रेंजमध्ये आलेला आहे. ज्युबिलंट इंग्रेव्हिया हे बघा हा फिफ्टी टू वीक हाय. आणि अशा पद्धतीने आपण हे scanner जे ते बनवलेले आहेत. भरपूर स्टॉक आलेले आहेत फिफ्टी टू वीक हाय ब्रेकआउटच्या जवळ आलेले स्टॉक्स. हे बघा आता याच्यामध्ये किती आलेले आहे, एकशे तेरा स्टॉक्स जे आहेत ते आलेले आहेत. आता हे एकशे तेरा खूप झाले जास्त स्टॉक्स, आपल्याला कमी स्टॉक्स पाहिजे असतील, एकदम जवळ आलेले स्टॉक्स पाहिजे असतील तर आपण पाच टक्केच्या आतमधले घेऊ शकतो, स्कॅन करू शकतो. एकशे तेराच्या ऐवजी फक्त आता किती शिल्लक राहिले बघूयात आपण, अठ्ठेचाळीस स्टॉक्स जे ते शिल्लक राहिलेले आहेत. परंतु कधी कधी काय होतं की स्टॉक जो येतो पाच टक्केपेक्षा खाली असतो, ब्रेकआउटला जेव्हा येतो तेव्हा ब्रेकआउट होऊन तो डायरेक्टली क्लोजिंग देतो वरती, मग तो स्टॉक आपल्या scanner मध्ये येतच नाही. म्हणून मग दहा टक्के असलेलं scanner जे आहे ते सुद्धा बघून शकतो आपण. आणि ह्या एकशे तेरा स्टॉक्समधून आपण आपले price action चांगले बनलेले, फंडामेंटलचा अभ्यास आपण त्याच्यामध्ये करायचा की कोणते चांगले फंडामेंटली चांगले स्टॉक्स आहेत तर ते बघायचं आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही trading करू शकता. हे जे आलेले स्टॉक्स आहेत याच्यामध्ये लगेचच्या लगेच आपण positional trading करायचं असं मी म्हणत नाही आहे. तुम्ही त्याच्यामध्ये बाकीचे इंडिकेटर्स, फंडामेंटल्स, price action ह्या सगळ्या गोष्टी बघा आणि जर समजा त्याच्यामध्ये चांगलं trading सेटअप बनत असेल तरच मग त्याच्यामध्ये एंट्री घ्या. तुम्ही हे जे स्टॉक्स आहेत तुम्हाला जे स्टॉक्स आवडतील तर ते स्टॉक्स आपल्या यूट्यूब चॅनलवर चॅनलचं जे पेज आहे तर त्याच्यामध्ये व्हिजिट कम्युनिटी असा एक ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये तुमच्या माइंडमध्ये काय सुरू आहे तर त्याच्यासाठी तुम्ही तुम्हाला आवडत्या स्टॉक्सचे स्नॅपशॉट्स तुम्ही त्याच्यामध्ये पोस्ट करू शकता आणि बाकीच्या इतर कम्युनिटीला सांगू शकता की मी काय अभ्यास केलेला आहे. तर तुम्ही त्याचा तसा सुद्धा अभ्यास करू शकता. तुम्हाला आवडलेले स्टॉक्स तुम्ही त्याच्यामध्ये पोस्ट करू शकता, त्याच्यावर बाकीचे मेंबर्स कॉमेंट करू शकतात, मी सुद्धा त्याच्यावर कॉमेंट करू शकतो. तर तुम्ही तसे फोटो पोस्ट करावे, अभ्यास करावा अशी माझी अपेक्षा आहे. तर त्या कम्युनिटी टॅबचा वापर करा आणि त्याच्यामध्ये फोटोज पोस्ट करा. काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्याबद्दल टाईप करून पोस्ट करा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market Marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.